सावधान! तुमच्याकडे आयुष्यमान कार्ड आहे म्हणून निर्धास्त राहू नका, कारण केंद्र सरकारने आता नियमात मोठा बदल केला आहे. आता या ठराविक लोकांना मोफत उपचार मिळणं कठीण होणार आहे. काय आहे हा नवा नियम? तुमचं नाव यात नाही ना? पहा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, ब्रेकिंग बातम्यांसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल LokBuzz मराठीला आत्ता सबस्क्राईब करा. केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक अपडेट समोर आली आहे. सर्वसामान्यांना पाच लाखापर्यंत मोफत उपचार देणाऱ्या या योजनेत आता सरकारने काही कडक निर्बंध लादले आहेत. ताज्या माहितीनुसार ज्या लोकांकडे पक्कं घर, दुचाकी किंवा चारचाकी वाहन आहे, अशा लोकांची नावं आता या योजनेतून वगळली जाऊ शकतात. इतकंच नाही तर ज्या कुटुंबातील सदस्याचे मासिक उत्पन्न दहा ते पंधरा हजार रुपयांपेक्षा जास्त आहे, त्यांनाही आता या मोफत उपचारांच्या सुविधेला मुकावं लागण्याची शक्यता आहे. सरकारने हे पाऊल उचलण्यामागचं मुख्य कारण म्हणजे खऱ्या गरजूंपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवणे. अनेक ठिकाणी असं दिसून आलं आहे की आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले लोकही या योजनेचा गैरफायदा घेत होते. त्यामुळे आता लाभार्थ्यांच्या पात्रतेची पुन्हा एकदा कडक तपासणी केली जाणार आहे. जर तुम्ही या नवीन निकषांमध्ये बसत नसाल तर तुमचं आयुष्यमान कार्ड असूनही तुम्हाला खाजगी रुग्णालयात मोफत उपचार नाकारले जाऊ शकतात. त्यामुळे वेळीच आपली पात्रता तपासून घेणं आता गरजेचं झालं आहे.